सोळा बारा दोन हजार पंचवीस बद्रिके आश्रमातनं प्रस्थान बालभोग घेऊन, कारण काल एकादशी होती, आज बालभोग घेऊन प्रस्थान करणार आहेत. नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे हर. बद्रिके आश्रमातनं मैयाचं दर्शन. श्री नर्मदे हर, मातश्री नर्मदे हर. चहा नर्मदे हर. सूर्यदेवतांचं आगमन. नर्मदा मैया, नर्मदे हर, नर्मदे हर. सूर्यदेवतांचं आगमन. नर्मदा मैया, मैयाचा किनारा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण नर्मदे हर. आता आपण आलो आहे कुबेर भंडारीच्या अलीकडं, कुबेर भंडारीच्या अलीकडं निळकंठेश्वर महादेव मंदिरापाशी. निळकंठेश्वर.
बाबा हम तन्ना गर्म हो जाए, हमने उसमें दूध डाल।
नर्मदे हर. ये नीलकंठेश्वर महादेव है.
हाँ, वो तो मोर चुनते हैं, वो तो अपन ने एक किलो चांद भर दे दिन भर में।
हाँ,
मोर आते जाते हैं, पानी पीते हैं, नहीं कुछ नहीं।
अभी सर नहीं आते बाबा के साथ में.
हम आए हैं जब तक कुछ नहीं आया इधर।
हाँ, ये नीलकंठेश्वर आवाज आती है कभी कभी,
आवाज आती है मनो, हाँ कभी कभी, हाँ साल छः महीना में आवाज आती है, लेकिन घूम, हाँ नदी है, पानी आनी घूमने के लिए कभी शकल से अपन ने नहीं देखा अभी, जब से अपन बह रहे हैं।
घूमते घामते कहीं आता होएगा. हाँ हाँ, अच्छा. नर्मदे हर.
नर्मदे हर।
बाबाजींनी आता इथं मा माहिती दिली आपल्याला छोटीशी. हे नीलकंठेश्वर महादेव पुरातन मंदिर आहे.
हम चाय ले आए, अच्छा हो गई, हो गया। हाँ, उसमें पट्टी का।
पुरातन मंदिर आहे. इथं जे बाबा हे स्वयंभू आहे वाटतं. इथे जे बाबा नव्हते पहिले कुणी, हे आले. त्याच्या अगोदर जे होते तेव्हा ते राहायचे, तेव्हा त्यांच्या संग इथे एक वाघ राहायचा. त्यांचा एक दुर्मिळ फोटो आहे, तो मी दाखवतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे निळकंठेश्वर महाराजचे हे गुरु म्हणजे इथं होते पहिले ह्या आश्रमात. त्यांच्या संग हा वाघ, हा पण तपस्येला इथं होता. बाबांसंग सिंह राहायचा इथं, वाघ सिंह जे पण आहे ते.
आता बाबा नाही येत. नंतर हे असंच पडलं होतं. नंतर हे महाराज आले जे व्हिडिओमध्ये दाखवलेत ते. वर्ष दीड वर्ष त्यांनी तपस्या केली आणि मग त्यांना इथं स्थान मिळालं. अशी महिमा आहे इथली. नर्मदे हर. हे फार पुरातन महादेव आहे, पुरातन. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण आसंग आसंग नदीच्या तटाला आलोय आणि इकडे पुढे मैया आहे. हा संगम आहे, त्रिवेणी संगम बोलतो त्याला. नर्मदे हर. त्रिवेणी संगमला आलोय आपण दर्शन घ्यायला. ही आसंग नदी आहे इकडे, इकडून आसंग नदी आली आहे. ही आसंग नदी आली अशी आणि इकडे मैयाला येऊन भेटली पुढं. ह्याला बोलतात त्रिवेणी संगम. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मात नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हरी. और तो कौन सी नदी मैया? औरसंग, आरसंग, आरसंग, आरसंग नदी ही. ही नर्मदा मैया. आणि इथं गुप्त सरस्वती आहे समोर. ओ समोर ती नाव आहे ना, तिथं गुप्त सरस्वती आहे, त्यामुळं हा त्रिवेणी संगम आहे. नर्मदे हर.
हे पाणी वेगळं आहे, हे पाणी वेगळं आहे.
हा तिन्ही संगम मैया इथं मिळतात म्हणून त्रिवेणी संगम. नर्मदे हर. सरस्वती, गुप्त सरस्वती आहे तिथं. नर्मदे हर. ती नाव नाववाले येतात आहे ना त्याच्या पलीकड तिथं. ही नर्मदा मैया इकडनं आली, सरस्वतीचा उगम तिथे आहे, गुप्त सरस्वती. ही और्तन नदी ही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बाबा नर्मदे हर. बाबांनी तर आंघोळच केली डायरेक्ट.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे मैया की जय.
नर्मदे हर. आज त्रिवेणी संगमचं पण दर्शन झालं आपलं. नर्मदे हर, नर्मदे हर.